होता. याच Bhadgaon तालुक्याची अशी परिस्थिती होती की बांधवांनो, मी मागच्या टर्मला या विजेच्या सबस्टेशनसाठी विधानसभेमध्ये आंदोलन केलं. चंद्रशेखर बावनकुळे त्या विजेचे मंत्री होते. अरे, हा महाराष्ट्रातला एकमेव Bhadgaon तालुका असा होता की या Bhadgaon तालुक्यामध्ये एकशे बत्तीस केव्हीएचं सबस्टेशन नव्हतं. ह्या एकशे बत्तीस केव्हीएच्या सबस्टेशन करता मी आंदोलन केलं. बांधवांनो, तुमच्याच गावाच्या बाजूला निंभोरा गावाच्या गावठाणमध्ये, कोटलीच्या गावठाणमध्ये आपण एकशे बत्तीस केव्हीएचं सबस्टेशन चालू केलं. या एकशे बत्तीस केव्हीएचं सबस्टेशन तर झालं, पण या Bhadgaon तालुक्यात तेहतीस केव्हीएचे फक्त तीन सबस्टेशन होते. एक कसगाव, Bhadgaon, कोळगाव हे तीन गावं जर का सोडले तर तुमच्याकडे तेहतीस केव्हीएचं सबस्टेशन नव्हतं. मी वडजीला केलं, वडध्याला केलं, लोणला केलं, आता वाड्याचं प्रस्तावित.